बाहेर मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये मस्त एक कप आल्याचा चहा आणि सोबत अशी कुरकुरीत आलू कॉर्न टिक्की जर खायला मिळाली तर नक्कीच या पावसाची मजा द्विगुणित होणार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kitchen recipesमध्ये. तर आज मी बनवलेली आहे आलू कॉर्न टिक्की, जी वरून अगदी कुरकुरीत आहे आणि आतून मस्त मऊ झालेली आहे. आणि या कॉर्न टिक्कीसोबत पुदिन्याची चटणी, टोमॅटो केचप किंवा शेजवान चटणी काहीही तुम्ही घेऊ शकता, कशाही सोबत ही खूप छान लागते. चला तर आपण कॉर्न टिक्की बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी 4 उकडलेले बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे मी कमी पाण्यामध्ये उकडून घेतले आणि कॉर्न जो आहे तो मी बॉईल करून घेतला. पूर्ण एक मक्याचा कणीस घेतलेला आहे. एक बारीक चिरलेला कांदा, एक शिमला मिरची, भरपूर कोथिंबीर आणि 10-12 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेले आहे. आता ही कॉर्न टिक्की बनवण्यासाठी इथे मी तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर असेल तर त्याचा वापर करा. आता हे उकडलेले बटाटे जे आहे ते बटाटे मी सर्वात आधी बारीक किसून घेणार आहे. तुम्ही मॅश देखील करू शकता मॅशरने. तर या जाड भागाने मी हे सर्व बटाटे आता इथे किसून घेत आहे. आता याच पद्धतीनं सर्व बटाटे मी इथे किसून घेते आणि असे जाडसर किसले गेले सर्व बटाटे. या किसलेल्या बटाट्यांमध्ये कॉर्न देखील मी ॲड करून घेतले. असे जाडसर कॉर्न मिक्सरमध्ये मी फिरवून घेतले. आता हे जे बारीक कट केलेलं साहित्य आहे ते सर्व या बटाट्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या आणि सगळं साहित्य आधी एकत्र करून घ्यायचं आहे.
कि जो मेरा अभी तक 7000 लोगों का डेटाबेस जो है वो not a farmers only, they are government servant,
सगळं साहित्य आधी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घ्यायचे. तर यामध्ये 1 चमचा काळी मिरपूड मी टाकून घेतली.
60-70,000 salary and water supply and काफ़ी सारे हैं जो
त्यानंतर 1 चमचा चाट मसाला टाकलेला आहे.
उनको मैं एक पिच करूँ, उनके साथ
1 चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे.
प्रोडक्ट वहाँ पे
ही कॉर्न टिक्की जर लहान मुलं खाणार असतील तुमच्याकडे तर मिरची स्किप पण तुम्ही करू शकता.
मैं स्टार्ट करता हूँ, वहाँ से मुझे रेवेन्यू भी जनरेट होता है।
मिरची आणि काळी मिरपूड स्किप करून तुम्ही इथे एक लिंबू पिळून टाकू शकता, ज्याने ही कॉर्न टिक्की आणखी चटपटीत लागेल.
तो धीरे धीरे मुझे मार्केट क्रैक करने में आसानी हुई। I am representative of Kia, so मुझे किया को प्रमोट करना था एंड मुझे मेरा किया का मार्केट डेवलप करना था।
आता इथे मी लागेल तसं तांदळाचं पीठ ॲड करून याचा गोळा बनवून घेणार आहे.
सातारा, जैसे मैंने कहा कि
सगळं पीठ एकत्र नाही टाकायचं आहे. आता इथे अर्धा कप इतकं मला पीठ लागलं. सगळं पीठ जर इथे तुम्ही टाकलं एकदाच तर या कॉर्न टिक्कीमध्ये पिठाची चव जास्त लागेल, त्यामुळे पीठ अगदी अंदाजाने थोडं थोडं करतच यामध्ये टाका. आता इथे एका पॅनमध्ये मी तेल गरम करायला आधी ठेवलं.
आणि दुसरीकडे हाताला तेल लावून याच्या हव्या त्या आकाराच्या तुम्ही टिक्की बनवून घेऊ शकता.
Sir, what will be the team size?
इथे मी गोल आकाराच्याच टिक्की बनवणार आहे. दोन्ही हातांना तेल लावून घेतलं आणि अशा गोल आकाराच्या टिक्की इथे मी बनवून घेते. एकीकडे गॅसवर तेल देखील गरम होते.
Okay. अगर नॉर्मली एक सेल्स पर्सन अगर 3 लाख एवरेज पकड़ लेता, तो I think मुझे वहाँ पे स्टार्टिंग में उसे रेनो वैन
गॅसची फ्लेम स्लोच मी ठेवलेली आहे. आता या पद्धतीने मी सर्व टिक्की बनवून घेते. टिक्की तयार झालेले आहेत आणि पॅनमधलं तेल देखील गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक एक करत मी या टिक्की शॅलो फ्राय करून घेणार आहे.
ओनली टोटल वाहन का कह रहे हैं ना आप? ओके, वाहन का अराउंड 600 to 700.
तर अशा थोड्या थोड्या अंतरावर ह्या सर्व टिक्की मी इथे ठेवून घेते. तर तुम्ही हे डीप फ्राय देखील करू शकता, पण मी इकडे शॅलो फ्राय करून घेणार आहे. 2 ते 3 चमचे इतकं मी तेल टाकून घेतलं आहे. चमच्याच्या साहाय्याने देखील तुम्ही ह्या टिक्की या पॅनमध्ये सोडू शकता. आणि अगदी मीडियम फ्लेमवर मी या टिक्की शॅलो फ्राय करून घेते. गॅसची फ्लेम हाय नाही करायची आहे, फास्ट नाही करायची आहे. स्लो टू मीडियम फ्लेमवर या टिक्की शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहे. तर एक बाजू एकदम छान अशी गोल्डन ब्राऊन कलरची झालेली आहे, त्यामुळे सर्व टिक्की मी आता इथे पलटी करून दुसरी साईड देखील अशीच गोल्डन ब्राऊन फ्राय करून घेणार आहे. ही corn aalu tikki एक साईड फ्राय करण्यासाठी 5 ते 6 मिनटं लागले. अगदी मंद आचेवरच या टिक्की अशा फ्राय करून घ्यायच्या आहे, जेणेकरून त्याला एकदम छान असा क्रिस्प येतो आणि आतून देखील एकदम छान फ्राय होतात त्या.
Sir, यहाँ पर अगर मैं देखूँ तो in the month of June Satara में किया की गाड़ी जो है वो बिकी थी
तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे या आलू कॉर्न टिक्कीला.
मई मंथ में 11, अप्रैल में 7, मार्च में 14, फेब में काफ़ी कम था, 2 था और जैन में 11 कार्स थी.
आता पुन्हा याची बाजू पलटी करून घेणार आहे आणि सर्व टिक्की अशा पलटून घेणार आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे.
तो अगर यहाँ पे किया का डीलरशिप आता है तो डेफिनेटली ये नंबर्स डबल से ट्रिपल हो जाएंगे.
इथे या आलू कॉर्न टिक्की तयार झालेल्या आहे.
तो वही मैंने कहा कि बिगिनिंग में 30 to 40 का सेल होगा, और फिर जैसे जैसे अवेयरनेस होगा कि देखो किया सातारा में कि आपके और प्रोडक्ट के बीच में 20,000 का डिफरेंस है.
आता तुम्ही कुठल्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत या आलू टिक्की सर्व करू शकता. आणि ह्या आलू कॉर्न टिक्कीचं जे मिश्रण आहे ते जर तुम्ही आधी तयार करून ठेवलं आणि तयार करून फ्रीजमध्ये जर ठेवलं ना, तर आयत्या वेळेला देखील तुम्ही ह्या अशा शालो फ्राय करून संध्याकाळच्या चहासोबत म्हणा किंवा मधल्या वेळेत जर भूक लागली तर पटकन अशा आलू कॉर्न टिक्की तुम्ही बनवून खाऊ शकता.
ओके, तो ठीक है, 20,000 का डिफरेंस है, बट उसका कोर क्या है वो मुझे देखना जरूरी है. कहाँ पे गैप है एग्जैक्टली, या वो इंश्योरेंस नहीं खरीदा या एक्सेसरीज नहीं खरीदा है या फिर
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
सर, मारुति में वही ज़्यादा डिफरेंस नहीं आता था, 5-10 हज़ार का आता था. और कस्टमर को भी 80 पंद्रह है कि सर, यहाँ से आप पूना जाओगे, आने जाने का खर्चा, फ्यूल का खर्चा उतना ही.
जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.